नमस्कार, मी आशू आपल्या किचन क्वीनमध्ये आपल्या यूट्यूब परिवाराचं मनापासून स्वागत करते. सगळ्यांना आतुरता लागली आहे ती म्हणजे आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाची आणि बाप्पाचा आवडता प्रसाद म्हणजे उकडीचे मोदक. तर मी आज आपल्याला एकवीस उकडीच्या मोदकाचं अचूक प्रमाण दाखवणार आहे. त्याचबरोबर साच्यामध्ये एकसारखे कळीदार मोदक कसे बनवायचे हे देखील दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक करा आणि हो, आपल्या किचन क्वीनला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. चला तर मग पटकन सुरुवात करूया.
हे आहेत गणपती बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक. दिसायला जितके सुबक तितके चवीला देखील अप्रतिम होतात. वरून एकदम मऊसूद आणि आतून रसाळ असे उकडीचे मोदक बनवण्यासाठी आपण साहित्य आणि कृती बघूया. तर इथं मी घेतलं आहे एक वाटी तांदळाचं पीठ, त्याच्यात दीड पट पाणी घेतलं आहे, पाऊण वाटी बारीक किसलेला गूळ, एक वाटी ओलं खोबरं, स्वादासाठी थोडीशी वेलची पूड आणि अर्धा चमचा मीठ. सगळ्यात आधी मोदकाची उकड बनवण्यासाठी एका पातेल्यामध्ये मी दीड वाटी पाणी घेतलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालते. तुपामुळे मोदक एकदम मऊसूद होतात आणि पाण्याला जशी उकळी येईल तसं तूप देखील विरघळून जातं. त्याचबरोबर इथं चवीपुरतं मीठ म्हणजे अर्धा चमचा मीठ घातलं आहे. आता मी चांगली उकळी काढून घेतलेली आहे पाण्याला. आता याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ थोडं थोडं घालायचं आणि छान मिक्स करायचं. ह्या पाण्यामध्ये अगदी परफेक्ट आपली उकड बनवून तयार होते. जास्त पातळही होत नाही आणि घट्टही होत नाही. हे अगदी परफेक्ट प्रमाण इथं घेतलेलं आहे. तर आता याला आपण व्यवस्थित हलवून घेऊया आणि पिठाच्या पूर्ण घुटळ्या मोडून घेऊया. सुरुवातीला असं वाटेल की आपले उकड पातळ होते की काय, पण अजिबात नाही. हे अगदी परफेक्ट प्रमाण इथं सांगितलेलं आहे. अगदी दोन मिनिटातच आपली उकड तयार होते आणि आपण जे तूप घातलं होतं त्याच्यामुळे इथं बघू शकता भांड्याला देखील पीठ अजिबात चिकटलेलं नाही आहे, त्यामुळे ह्याच्यातून काहीच वाया जात नाही आणि अगदी दोनच मिनिटात आपली उकड अगदी परफेक्ट तयार झालेली आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि ह्याला झाकण लावून एक पाच मिनटं ठेवून देऊया. तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊ. तर एका कढईमध्ये मी एक चमचा साजूक तूप घेतलं आहे. तुपामुळे सारणाला एक छान फ्लेवर येतो. तूप चांगलं वितळून झालं की आपण याच्यामध्ये ओलं खोबरं छान भाजून घेणार आहोत. म्हणजे ह्या खोबऱ्याला जो काही मॉइश्चराईज असेल त्याच्यातलं थोडंसं पाण्याचा अंश कमी होईपर्यंत आपण हे भाजून घ्यायचं आहे.
एक दोन मिनटं असंच ह्याला परतून घेऊया. ह्याचा कलर हलकासा चेंज झाल्यासारखा वाटेल. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये बारीक किसलेला गूळ घालायचा आहे आणि ह्याला खोबऱ्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे गूळ पूर्णपणे विरघळेपर्यंत आपल्याला हे असं परतत राहायचं आहे. गूळ हळूहळू विरघळायला लागेल आणि हे मिश्रण आपलं व्यवस्थित तयार होईल. ह्याला सतत हलवत राहायचं म्हणजे तळाशी लागत नाही. अगदी दोन ते तीन मिनिटातच आपलं सारण व्यवस्थित तयार होतं. आता गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. आपलं सारण ऑलमोस्ट तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये स्वादासाठी थोडीशी वेलची पावडर घालायची आणि एकदा मिक्स करून घ्यायचं. सारण जास्त पण शिजवायचं नाही म्हणजे ते कडक होत नाही. गूळ फक्त विरघळेपर्यंत आपल्याला ह्याला परतत राहायचं आहे. आता हे सारण तयार झालेलं आहे. मी गॅस बंद करते आणि आपण उकड मळून घेऊया. आपण जी उकड बनवलेली होती ती अजूनही खूप गरम आहे. मी आता याला एका ताटामध्ये काढून घेते आणि गरम आहे म्हणून गार पाण्याचा हात लावून ह्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. ह्याचा छान असा गोळा बनवून ठेवायचा म्हणजे उकड कोरडी पडत नाही. आणि सगळे मोदक बनवून तयार होईपर्यंत उकड एकदम मऊसूद राहते. तर आपण ह्याच्यात पाणी घालत नाही आहोत, तर हाताला चटका बसू नये म्हणून फक्त गार पाण्याचा हात लावतो आहोत. आणि अगदी दोनच मिनिटात आपली उकड एकदम छान सॉफ्ट असा गोळा बनवून तयार होते. तर ह्याच्यामध्ये गुठळी अजिबात राहिलेली नाही आहे, उकड पातळही झाली नाही आहे आणि घट्टही झाली नाही, अगदी आपल्याला हवी तशी परफेक्ट बनलेली आहे. तर ह्याचा असा एकदम मस्त आपण गोळा बनवून घेऊया आणि आपण आता मोदक बनवायला सुरुवात करायची आहे. तर बघू शकता हाताला देखील चिकटलं नाही आहे पीठ. आता मोदक बनवण्यासाठी मी तर मीडियम साईजचा साचा घेतला आहे. त्याला आतून थोडंसं पाण्याचा हात लावूया म्हणजे ह्याच्यामध्ये उकड चिकटत नाही. आणि उकडीचा छोटासा गोळा करायचा. सुरुवातीला टोकाकडच्या बाजूला ह्याला छान व्यवस्थित भरून घ्यायचं. त्यानंतर हा साचा पूर्णपणे बंद करायचा आणि बोटाच्या साहाय्याने पूर्ण साच्याला हे पीठ असं पसरून घ्यायचं, ह्याची पारी बनवून घ्यायची. अगदी पातळ असा लेअर द्यायचा. त्यानंतर ह्याच्यामध्ये हाताने दाबून दाबून सारण भरायचं. पारी एकदम पातळ असल्यामुळे सारण एकदम टचूर भरलं जातं. तर असं बोटाने दाबून पूर्णपणे मोदक भरून घ्यायचा सारणाने.
त्यानंतर आजूबाजूचं पीठ ह्याच्यामध्ये असं दुमडून घालायचं आणि अजून थोडीशी उकड वरून लावायची आणि मोदक पूर्णपणे सील करून घ्यायचा आणि थोडंसं पाण्याचं बोट लावून त्याला व्यवस्थित शेप द्यायचा. आता हा साचा ओपन करू आणि पुन्हा एकदा ह्याला कडेने सील केलेलं व्यवस्थित गुळगुळीत करून घ्यायचं, म्हणजे उकडल्यानंतर मोदक त्यातून सारणातलं पाणी बाहेर येत नाही. आता आपला हा मोदक तयार झाला. मी पुन्हा एकदा अजून एक मोदक बनवून दाखवते. आपण ह्याच्यामध्ये थोडीशी उकड टोकाकडच्या बाजूला भरून घेतली, छोटीशी गोळी करून घ्यायची, म्हणजे आपल्याला ही उकड व्यवस्थित भरता येते. ह्याच्यात आधी टोकाकडच्या बाजूला भरायचं, त्यानंतर साचा बंद करायचा आणि बोटाने सगळीकडून व्यवस्थित पसरून घ्यायचं. पारी एकदम पातळ लेअर झाला त्याच्यामध्ये आपण हे सारण भरायचं. सारण भरताना देखील बोटाने दाबून एकदम गच्च भरायचं, म्हणजे त्याच्यामध्ये हवा जात नाही, हवा शिल्लक राहत नाही. आणि आजूबाजूची उकड आहे ती दुमडून घालायची आणि दुसरं उकडीचं थोडंसं पीठ ह्याच्यावरती लावून मोदक पूर्णपणे पॅक करून घ्यायचा. थोडंसं पाण्याचं बोट लावायचं म्हणजे त्याला कुठेही क्रॅक जात नाही, जेणेकरून त्यातलं गुळाचं पाणी बाहेर येणार नाही. अशा प्रकारे आपला हा मोदक तयार झाला. आणि ह्याच पद्धतीनं मी बाकीचे मोदक देखील बनवून घेणार आहे. मी एक वाटी पीठ घेतलं होतं, साधारणतः अडीचशे ग्रॅम पीठ असेल, त्याचे बरोबर एकवीस ते बावीस मोदक बनवून तयार झाले. आता मी एका इडलीच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे आणि त्याच्यामध्ये लिंबू पिळला आहे, म्हणजे उकडल्यानंतर भांडं आतून काळं पडत नाही. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक इडलीची प्लेट ठेवली आणि हळदीची पानं मी ह्याच्यावरती पसरून घेणार आहे. हळदीच्या पानाचा मोदकांना एक मस्त स्वाद येतो. तर ह्या सीझनमध्ये हळदीची पानं देखील सहज उपलब्ध होतात, त्यामुळे तुम्ही देखील नक्की ट्राय करा. आता ह्याच्यामध्ये मी सगळे मोदक भरून घेणार आहे. एका वेळी आपले सगळे मोदक ह्याच्यामध्ये बसतात. तर मी ह्याच्यामध्ये हे व्यवस्थित भरून घेतलेले आहेत आणि पुन्हा ह्याच्यावरून देखील आपण हळदीची पानं ठेवणार आहोत, म्हणजे वरून देखील त्याला छान स्वाद लागतो. आणि आता ह्याला झाकण घालूया आणि दहा मिनिटांसाठी आपण मोदक स्टीम करून घेणार आहोत. दहा मिनिटात अगदी व्यवस्थित शिजून येतात हे. आणि आता दहा मिनिटं झालेली आहेत. आपलं इडली पात्र छान गार झालेलं आहे आणि वरून घातलेल्या हळदीच्या पानांचा कलर देखील पूर्णपणे चेंज झालेला आहे, म्हणजे आपले मोदक अगदी परफेक्ट शिजलेले आहेत. तर आता आपण ही पानं काढून घेऊ आणि गार झाल्यानंतर मोदक एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मोदकाचं आतलं सारणातलं पाणी बाहेर आलेलं नाही, म्हणजे आपले मोदक अगदी परफेक्ट तयार झालेले आहेत.
तर अशा प्रकारे तुम्ही देखील आपल्या लाडक्या बाप्पासाठी उकडीचे मोदक नक्की बनवा आणि कसे झालेत मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.